नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये जे आहे 10 व 11 तारखेला अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार जोरदार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे आणि 12 ते 14, 15पर्यंत मात्र त्या ठिकाणी आपल्याला वातावरण हे खुलं झालेलं दिसेल. सूर्यप्रकाश, सूर्यदर्शन देखील त्या ठिकाणी होणार आहे. मात्र 10 व 11 तारखेची जी अपडेट आहे, 10 व 11 जुलैची अपडेट ही आपण या ठिकाणी बघणार आहे. 10 व 11 जुलैला राज्यातील अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार मुसळधार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. विशेष करून ही पावसाची जी सक्रियता राहणार आहे ती म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, विदर्भ, विदर्भातील विशेष करून जो आहे तो पूर्व विदर्भाचा भाग आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये ही पावसाची मोठी सक्रियता आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळेल. तर या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेणार आहे की नेमका राज्यातील कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचा पाऊस राहील, म्हणजेच की कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार पाऊस, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही अत्यंत त्या ठिकाणी कमी असेल, याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा सविस्तरपणे जाणून घेणार आहे. त्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे 10 व 11 जुलैची जी अपडेट आहे त्यानुसार अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार त्या ठिकाणी पाऊस होणार आहे. अनेक भागांमध्ये ढगाळ वातावरण हे सकाळपासूनच त्या ठिकाणी सक्रिय राहणार आहे, म्हणजेच की पूर्ण त्या ठिकाणी 48 तास ढगाळ वातावरणाचाच परिणाम असेल, सूर्यदर्शन त्या ठिकाणी होणार नाही. जर आपण याच्यामध्ये जे आहे विशेष करून भाग बघितला तर विदर्भ, त्याच्यानंतर मराठवाड्याचा मोजका काही भाग आणि त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणपट्टी या भागामध्ये ही पावसाची विशेष करून सक्रियता असेल. जर एकेका भागाचा आपण विचार केला तर जिल्हेवाईज त्या ठिकाणी जे आहे विदर्भातील पूर्व विदर्भाचा जो भाग येतो त्याच्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी असेल. सकाळपासूनच अनेक भागांमध्ये पावसाला सुरुवात झालेली असेल, तर काही भागांमध्ये जे आहे 10 तारखेच्या सायंकाळपासून ते 11 तारखेचे पूर्ण दिवस त्या ठिकाणी पावसाची सततधारी सुरू राहण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्याच्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे पश्चिम विदर्भाचा. पश्चिम विदर्भामध्ये देखील अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा, सोनाळा, हिवरखेड, बावनबीर हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये देखील पावसाची जी सक्रियता आहे ती मोठ्या प्रमाणावर असणार आहे. काही भागांमध्ये पावसाची रिपरिप त्या ठिकाणी दिवसभर असणार आहे, म्हणजेच की 10 व 11 दोन्ही दिवस नाही का मोजक्या काही भागांमध्ये जे आहे सायंकाळच्या वेळेस अतिशय जोरदार मुसळधार पाऊस बरसण्याची त्या ठिकाणी सक्रियता जी आहे ती वर्तवण्यात येत आहे. पाऊस जो आहे तो मात्र वादळी वाऱ्याचा कुठलाच त्या ठिकाणी परिणाम नसेल, शांततापूर्ण असा हा पाऊस बरसणार आहे.
त्याच्यानंतर मराठवाड्याचा भाग बघता मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता आपल्याला अनेक भागांमध्ये बघायला मिळेल. अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार मुसळधार पाऊस हा 2 दिवस या ठिकाणी सक्रिय राहील, म्हणजे पुढील 48 तास हा सक्रिय राहील. तर काही भागांमध्ये मात्र वातावरण हे खुलं असेल, काही ठिकाणी जे आहे दुपारपर्यंत उन्हाचा प्रभाव देखील बघायला मिळू शकतो. त्याच्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, धाराशिव हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये देखील पावसाची सक्रियता मोजक्या काही भागांमध्ये 2 दिवसात बघायला मिळेल. बाकी इतरत्र भागांमध्ये ढगाळ वातावरण हे सक्रिय राहील, मात्र पावसाची सक्रियता अत्यंत कमी असणार आहे. मध्य महाराष्ट्रात सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या परिसरात मात्र विशेष करून कोल्हापूर, सातारा, सांगली ही जी साईड आहे या साईडमध्ये मोठा पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. अनेक भागांमध्ये जे आहे अतिशय जोरदार नदी नाल्यांना पूर येईल अशा प्रकारचा मुसळधार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी होईल आणि ढगाळ वातावरण दोन्ही दिवस सक्रिय असेल. कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मोठ्या पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत आहे. या ठिकाणी जो आहे कमी दाबाचा पट्टा जो आहे तो अतिशय तीव्रतेने त्या ठिकाणी सक्रिय झालेला असल्यामुळं या भागामध्ये अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी बरसण्याची शक्यता आहे. समुद्र किनारपट्टीलगतच्या गावांना सतर्कतेचा इशारासुद्धा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यामुळं हा भाग जो आहे या भागामध्ये मोठ्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये काही भागांमध्ये सकाळपासूनच पावसाची जी आहे ती रिमझिम त्या ठिकाणी सुरू असेल. तर येत्या काही तासांमध्येच म्हणजेच की 10 तारखेच्या सायंकाळी आपल्याला मोठ्या पावसाची सक्रियता त्या ठिकाणी बघायला मिळू शकते 4, 5, 6 वाजल्याच्या दरम्यान आणि 11 तारखेला सुद्धा दुपारपासून मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर जो पावसाचा जो अपडेट आहे ती म्हणजे मुंबई, ठाणे, पालघर परिसरातील या भागामध्ये ढगाळ वातावरणाचा मोठ्या प्रमाणावर परिणाम त्या ठिकाणी असेल. काही भागांमध्ये मुसळधार मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागांमध्ये पावसाची रिमझिम त्या ठिकाणी बघायला मिळेल. या ठिकाणी जे आहे मेघगर्जनेचा परिणाम मात्र त्या ठिकाणी सक्रिय असताना आपल्याला दिसून येईल. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो पश्चिमेकडील भाग आहे या भागामध्ये मात्र पावसाची सक्रियता ही मध्यम स्वरूपाची राहील. नाशिक परिसरामध्ये मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्र्यंबकेश्वर, नाशिक परिसरामध्ये या भागामध्ये काही भागांमध्ये जे आहे मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसतील तर काही भागांमध्ये पावसाची रिमझिम, पावसाची सततधार ही सुरू राहण्याची शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर जो उत्तर महाराष्ट्राचा पूर्वेकडील भाग आहे त्याच्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ हा जो परिसर येतो या परिसरामध्ये देखील पावसाची जी सक्रियता आहे ती 10 तारखेच्या सायंकाळी म्हणजेच की 4-5 वाजल्याच्या दरम्यान मोठा पाऊस त्या ठिकाणी होईल. तसेच 11 तारखेला मात्र संपूर्ण दिवस ढगाळ वातावरण सक्रिय असेल, मात्र पावसाची सक्रियता 11 तारखेला त्या ठिकाणी नसणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामधील 10 व 11 जुलैची ही पावसाची अपडेट आहे.
तर ही सर्वांनी लक्षात घेणे गरजेचे आहे. यानुसार जे आहे अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा मुसळधार पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. तर ही सर्व शेतकऱ्यांनी अपडेट लक्षात घेणे गरजेचे आहे. आणि पुढील जो पाऊस आहे तो 18, 19 ते 20 पासनं पुढे जो आहे अतिशय जोरदार पाऊस पुन्हा एकदा राज्यामध्ये सक्रिय होणार आहे, याची सुद्धा नोंद घ्यावी. तर हीच होती आपली आजची पावसाची अपडेट. अपडेट कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.